हां विद्यार्थ्यांनो, आता आपण लाईट बिल कसं भरायचं ते पाहायचं आहे. कोणतं आहे? ऑनलाईन इलेक्ट्रिसिटीचं बिल असतं ना, लाईट बिलची पेमेंट ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने करायचे ते पाहायचं आहे, बरोबर आहे. मग आपल्यासमोर समजा लाईट बिल आहे, मग लाईट बिलमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्टी कोणत्या आहे ते बघायची. तर लाईट बिलमध्ये काय दिले असणार, एक साईटचं नाव दिले असणार बघा, WWW जे काय साईटचं नाव दिले असेल ते साईटमध्ये आपण ओपन करून लाईट बिल भरू शकतो. तसं दुसरी महत्त्वाची गोष्ट काय असणार त्याच्यामध्ये, तर खाली बघा मी इथे टिकमार्क करून ठेवलं आहे. काय दिलं आहे, एक बिलिंग युनिट म्हणून दिलं आहे आणि दुसरं काय दिलं आहे, कंझ्युमर नंबर, बरोबर आहे. आता बिलिंग युनिट म्हणजे काय, तर आपण ज्या ठिकाणी राहतो त्या एरियाचा कोड नंबर दिला आहे आणि कंझ्युमर नंबर म्हणजे ग्राहक नंबर दिला आहे, जो आपला असतो ना प्रत्येकाचा कंझ्युमर नंबर. ह्या दोन गोष्टी आपल्याला बिल भरताना लागणार आहेत, बरोबर आहे. मग या दोन गोष्टी आपल्याला बिल भरताना लागणार. पहिलं बिलिंग युनिट बघायचं कोणतं आहे ते, हा ना. मग आता वरती साईटचं नाव दिलं आहे ते साईट ओपन करायची. साईटचं नाव दिलं ते साईट ओपन करायचं. बाजूला काय दिलं आहे, बिलचे अमाऊंट दिले, किती अमाऊंट पेड करायची आहे ती, बरोबर आहे. आता आपण सर्वप्रथम ती वेबसाईट ओपन करणार आणि नंतर कार्डविषयी बघायचे आहे की आपण कार्ड करताना पेमेंट करताना डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डने पेमेंट करणार ना, मग कोणताही कार्ड असेल त्या कार्डवरती बघा काही काही इन्फॉर्मेशन दिली असणार. प्रथम कार्डचा नंबर एक दिले असणार, प्रत्येक कार्डचा काय असतो एक नंबर दिले असणार, कार्ड नंबर कोणता आहे तो. नंतर ते कार्ड किती वर्षापर्यंत व्हॅलिड आहे बोलतो ना, एक्सपायरी डेट दिली असणार. आणि नंतर काय असणार, त्या कार्डवरती कोणतं नाव आहे ते कार्डवरचं नाव दिलेलं असणार, काय नाव आणि कार्ड आहे ते, बरोबर आहे. आणि तसंच कार्डच्या मागच्या बाजूला हे कार्ड आहे ना, व्हिसा कार्ड आहे किंवा मास्टर कार्ड आहे ते पण इथे मेन्शन केले असणार. आणि सर्वात शेवटी काय असणार, कार्डच्या मागच्या बाजूला बघा एक नंबर लिहिला असणार है ना, 5 ते 6 डिजिटचा एक नंबर असेल तर ते त्याला बोलतो CVC number, CVV number. तो सर्वात शेवटचे 3 डिजिट असतात ना ते नंबर घ्यायचा आपल्याला, समजतं ना. सर्वात शेवटला लास्टचे जे 3 डिजिट असणार तो नंबर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, कोणता नंबर असेल तो, बरोबर आहे. तो एंट्री करताना विचारणार आपल्याला की CVV number काय आहे. हॅलो, मग इथून फक्त बघून ठेवायचं. आता आपण काय करणार आहे, इंटरनेट चालू करणार आहे आणि वेबसाईट ओपन करणार आहे. जर काय वेबसाईट माहीत नसेल तर आपण गुगलमध्ये डायरेक्ट लिहू शकतो किंवा ऑनलाईन लाईट बिल पेमेंट म्हणून, है ना, आपण गुगलमध्ये अलग अलग टाईपमध्ये सर्च करू शकतो. बघा काय लिहितो, ऑनलाईन लाईट बिल पेमेंट दाखवतोय, क्लिक केलं इथे आणि नंतर दाखवतोय अलग अलग वेबसाईट. मग आपण कोणत्या वेबसाईटवरती जातोय, अलग अलग साईट असणार पेमेंटसाठी, आपण इथे दाखवतोय है ना, कोणती वेबसाईट सिलेक्ट करू शकतो आपण, है ना. व्ह्यू पे बिल महा डिस्कॉम आहे ना, क्लिक केलं तिथे.
मग क्लिक केल्यानंतर कुठे येणार दाखवतो इथे महाडिस्कॉम, ते वेबसाईटवरती क्लिक करायचं एकदा. बघा साईट ओपन झाली त्यांची. आता साईट ओपन झाल्यानंतर बघा कुठे जायचं आहे आपल्याला, काय बघायचं आहे महाडिस्कॉम, बरोबर ना. एक तर त्या साईटवरतून जाऊ शकतो किंवा डायरेक्टली ती साईट ओपन झालेली असणार. हॅलो, नंतर कुठे जाणार, खाली बघा दिलं इथे व्ह्यू पे बिल म्हणून दिलं असेल इथे, दाखवतोय व्ह्यू पे बिल ऑनलाईन है ना. कोणत्या ऑप्शन एक एक शोधत बसायचं आपल्याला, काही ना काय मिळत जाणार त्याच्यामध्ये. व्ह्यू पे बिल दिलं ऑनलाईन, नंतर पुन्हा कुठे क्लिक करणार, व्ह्यू पे बिल म्हणून दिलं बघा ऑप्शन एक, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं तिथे. बघा क्लिक केलं तिथे. आता क्लिक केल्यानंतर काय विचारतोय, कंझ्युमर टाईप दिलाय है ना, कंझ्युमर टाईप सिलेक्ट केली. नंतर कंझ्युमर नंबर जो आपण घेतला होता ना ग्राहक क्रमांक म्हणून, बघा दाखवतोय, जो कंझ्युमर नंबर असेल तो कंझ्युमर नंबर लिहायचा त्याच्यामध्ये. काय नंबर लिहिला आहे ते, जो कोणता नंबर दिला असेल तो नंबर लिहायचा. नंतर खाली बिलिंग युनिट है ना, BU म्हणून दिलं ना बिलिंग युनिट, मग तो नंबर घ्यायचा कोणता आहे बिलिंग युनिट तो. बघा हॅलो, व्ह्यू पे बिलवरती क्लिक केलं होतं आपण है ना. आता इथे कंझ्युमर नंबर लिहायचा आहे, जो नंबर असेल तो प्रॉपर नंबर लिहायचा आहे आणि खाली बिलिंग युनिट घ्यायचं आहे. बिलिंग युनिट म्हणजे एरियाचा कोड नंबर, आपण कोणत्या एरियामध्ये राहतोय. हॅलो, हा नंबर आपल्याला माहीत असला पाहिजे. आणि नंतर बिलिंग युनिट, जो बिलिंग युनिट असेल तो सिलेक्ट करायचा इथून. बघा केला सिलेक्ट आणि दाखवतो डोंबिवली म्हणून. नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. कुठे क्लिक करणार, सबमिटवरती क्लिक करणार आहे, बरोबर. एकदा सबमिटवरती क्लिक करायचं फक्त. थोडा उशीर लागतो कधी कधी वेबसाईट ओपन होणार. दाखवतो आपल्याला बिल किती आहे ते, बिल अमाऊंट म्हणून दाखवतोय ते सध्या, कंझ्युमर नंबर दाखवतोय, बिलची ड्यू डेट दाखवतोय है ना, बिल डेट कोणत्या महिन्याचं बिल आहे, बिलची अमाऊंट दाखवतोय, आणखीन ड्यू डेट म्हणजे कोणत्या तारीख होतो ना, एक्सपायरी डेट काय ते दाखवतोय बिलिंगची. नंतर आपण कुठे क्लिक करणार, मेक पेमेंटवरती क्लिक करणार. कुठे क्लिक करणार आहे, मेक पेमेंट है ना. बिल पे करण्यासाठी कुठे जायचं, मेक पेमेंटवरती क्लिक करणार. मग मेक पेमेंटवरती क्लिक केल्यावर आपलं नाव वगैरे दाखवणार, कोणाचं नाव आहे, बिल वगैरे आहे ते. बघा क्लिक करतोय तर मेक पेमेंटवर दाखवतोय कोणाचं नाव आहे, बिल आहे ते. हॅलो, तो ॲड्रेस वगैरे दिला सर्व. आता खाली काय दिलं आहे, I agree म्हणून दिलं बघा इथे, त्या बॉक्सवरती टिक मार्क करायचा है ना. कुठे टिक मार्क करणार, आय ॲग्रीच्या बॉक्सवरती फक्त टिक मार्क करायचं.
हॅलो, आणि नंतर काय विचारतो, सेक्युरिटी डिपॉझिट आहे का बिल आहे? तर आपण बिल भरतोय म्हणून बिल लिहिणार तिथे, है ना. आणि पुढे बघा खाली मोबाईल नंबर दिला आहे, तिथे आपला मोबाईल नंबर लिहायचा फक्त. इथे मोबाईल नंबर दिला असेल तिथे मोबाईल नंबर लिहायचा. झालं लिहून. आणि मोबाईल नंतर नंबर लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे, पे नाववरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार, पे नाववरती क्लिक करायचं आहे. समजतंय? अमाऊंट असेल ना, काय असेल ते अमाऊंट सिलेक्ट करायची, किती अमाऊंट पे करतोय ती. आणि नंतर पे नावमध्ये आपण पे करू शकतो. आता आपण पार्शल बिल पण पे करू शकतो. समजा पूर्ण बिल भरायला जमत नसेल तर आपण बोलतो ना थोडे थोडे अमाऊंट करून पण बिल पे करू शकतो. समजतं एवढं? बघा I ॲग्रीवरती टिक मार्क केलं, नंतर मोबाईल नंबर आणि फक्त अमाऊंट सिलेक्ट केलं, नंतर पे नाववरती क्लिक केलं. आता पे नाववरती क्लिक केल्यावर तो विचारणार की पेमेंट कसं करणार आहे तुम्ही, debit card, credit card, net banking, mobile banking, बरोबर आहे. सध्या आपण कशाबद्दल करणार आहे, डेबिट क्रेडिट कार्ड, है ना. जी पद्धत असेल आपली पेमेंटची ती पद्धत सिलेक्ट करायची. मी डेबिट क्रेडिट कार्डवरती सिलेक्ट करतोय, कारण पेमेंटची पद्धत सर्वांना सेम असणार. कार्ड नंबर वगैरे प्रत्येक वेळी विचारत जाणार. नंतर कुठे येणार, कोणतं कार्ड आहे आपलं, व्हिसा कार्ड आहे, मास्टर कार्ड आहे, अमेरिकन एक्सप्रेस आहे, बरोबर. जे आपलं कार्ड दिलं असेल त्याच्यावरती मेन्शन केलं असणार आपलं कार्ड कोणतं आहे ते. बघा दाखवतो व्हिसा कार्ड, चालेल. मग इथे मास्टर कार्ड असेल ना, जे कोणतं कार्ड असेल, व्हिसा कार्ड असेल, मास्टर कार्ड असेल, ते सिलेक्ट करून ओकेवरती क्लिक करायचं. हॅलो, दाखवतो इथून. आणि नंतर कुठे जाणार,
तू एकटा कसा काय आलास आवाज न करता?
सर्व झाल्यावर कुठे जायचं, इथून पे नाववरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार आहे, पे नाववरती क्लिक करायचं.
होय रे,
हॅलो, समजते
तू एकटा कसा काय आलास आवाज न करता?
आहे ना? डेबिट कार्ड घेतलं आणि नंतर मास्टर कार्ड आणि नंतर पे नाववरती क्लिक करायचं.
इथे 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 काय? इथे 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 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ती झाली पण कर कर कर.
बघा केलं पे नाववरती क्लिक. हॅलो
का खाली हात
हॅलो, आता याच्यानंतर पुढचे ओपन झाले बघा, दाखवतो ना कोणती बँक सांगतोय, विचारतोय, HDFC bank आहे की अदर बँक आहे. तर आपली अदर बँक आहे ना, मग आपण काय घेतोय, अदर बँक इथून सिलेक्ट करणार.
मागे हो थांब, बार्गन करू, मागे
आपण काय देणार, other bank debit and credit card.
हा बुवा
काय घेणार, other bank debit and credit card. आणि नंतर काय विचारणार आता बघा, पुन्हा विचारतोय कार्ड नंबर विचारणार आहे, CVV number है ना, जो जो नंबर वगैरे विचारतो सिलेक्ट करत जायचं इथून.
मागे.
है ना. नंतर काय विचारणार, एक्सपायरी डेट है ना. आणि नंतर काय असणार, ते सर्व कार्डवरती माहिती दिली असणार आहे, कार्ड होल्डरचा नंबर, नेम, कार्डचं नाव, बरोबर ना, जी सर्व माहिती दिली असणार ती फक्त सिलेक्ट करत जायचं एक एक, म्हणजे ते लिहित जायचं आपल्याला एक एक.
मागे हो.
माझे
आता हा CVV number आहे, शेवटचे डिजिट असणार ना लास्टचे 3 डिजिट, तो जो नंबर असेल तो सिलेक्ट करायचा त्याच्यातून. बघा दाखवतो कार्ड होल्डर नेम, नंतर CVV आहे ना, कार्ड होल्डरचा नंबर टाकायचा ते. हॅलो, इथून कार्ड होल्डरचा नंबर टाकतोय.
किती काम काम
हॅलो, नंतर काय दाखवतोय CVV number टाकतो ना आपण इथून. नंतर एक्सपायरी डेट टाकतोय.
काम
आणि एक्सपायरी डेट काय असेल ते घेतली, डेट आपण सिलेक्ट केली. नंतर इयर घेतला, कोणता इयर आपलं असतं ना एक्सपायरी डेटसाठी मेन्शन केलं असणार कोणती डेट आहे ती.
बुवा आहे तो. बुवा आहे ना तो.
आणि नंतर कार्ड होल्डरचा नाव लिहायचं आपल्याला, काय नाव द्यायचं असेल ते.
शाळेत बुवा. काढून या पण
बघा दाखवतोय कार्ड होल्डर नेम, बरोबर. आणि खाली काय विचारतोय लास्टला बघा काय विचारतोय, enter the characteristics visible in the box. जे खाली बॉक्समध्ये दिलेत ना कॅरेक्टरिस्टिक्स, नाव दिलेत ना कॅरेक्टर्स, ते लिहायचं आहे. स्पेलिंग बरोबर लिहायची पण जशी दिले तशी, 6SK5Y. नंतर सर्व लिहून झाल्यावरती कुठे जायचं बघा, सबमिटवरती क्लिक करायचं फक्त. कुठे क्लिक करणार, सबमिटवरती क्लिक करणार आपण. समजतंय? कार्ड डिटेल विचारतो ना इथून. नंतर सबमिटवरती क्लिक करणार. हा नाही, सर्व इन्फॉर्मेशन भरत जायचं, नंतर सबमिटवरती क्लिक करणार इथे एकदा. मग आलो प्रोसेसिंग दाखवतोय ना, मग थोडा वेळ थांबायचं प्रोसेसिंग होईपर्यंत. बरोबर आलं इथे. नंतर कुठे क्लिक करणार दाखवतो तो नंबर वगैरे, कोणती इन्फॉर्मेशन काय आपण भरले ती. आणि नंतर कुठे क्लिक करणार, फक्त पेवरती एकदा क्लिक करायचे. कुठे क्लिक करणार, पेवरती क्लिक करायचे. मग आलो पुढे प्रोसेसिंग म्हणून दाखवतोय.
मध्ये इथे.
हॅलो, आता इथे फक्त एकदा आपल्याला पासवर्ड बनवून ठेवावा लागेल. एकदा ID password असं एकदा फर्स्ट टाइम जेव्हा बनवताना विचारणार तो, मग जो पासवर्ड दिला असणार ना तो पासवर्ड फक्त इथे आपण एकदा टाकायचा. पहिल्यांदा जेव्हा आपण करणार ना त्याच वेळी फक्त आपल्याला विचारणार तो, दरवेळी नाही विचारत जाणार, बरोबर आहे ना. मग तो पासवर्ड असेल तो इथून लिहायचा, काय दिला असेल तो, जो नंबर काय दिला असेल आपण बनवला असेल तो लिहायचा. नंतर कुठे जाणार, सबमिटवरती क्लिक करायचं. कुठे क्लिक करणार, सबमिटवरती क्लिक करणार आहे. हॅलो, दाखवतो इथे सबमिटवरती क्लिक केलं हा ना, इथे पासवर्ड टाकायचा, प्रॉपर पासवर्ड टाकायचा इथे. हा पासवर्ड आपल्याला एकदा पहिला बनवून ठेवावा लागणार, फक्त विचारेल त्यावेळी, जो जेव्हा फर्स्ट टाइम बिल पे करायला जाणार ना त्यावेळी तो बनवून ठेवावा लागणार. तो नंतर लिहित जायचं प्रत्येक वेळी जेव्हा आपण बिल पे करणार त्यावेळी. नंतर कुठे आहे ना सबमिटवरती जायचं आहे.
हॅलो, केलं सबमिटवरती क्लिक. झालं, थोडा वेळ थांबायचा, स्लो असणार आहे साईट थोडं. ऑनलाईन थ्रू असेल तर आपल्याला लाईनमध्ये उभं राहायची गरज नाही लागणार, डायरेक्ट आपण पेमेंट करतोय, कुठून बिल पे करू शकतो. आता झालं, पे दाखवतोय, पे करायची एंट्री दाखवतोय आपल्याला, बिल पेमेंटचा नंबर वगैरे दाखवतोय, कधी पे केलं, कोणता टायमिंग वगैरे. हॅलो, दाखवतोय. आपल्याला ही पाहिजे प्रिंटआउट पाहिजे तर आपण काय करू शकतो, प्रिंट this page किंवा रिसीटला सेव्ह करायचं असेल तर ही रिसीट सेव्ह करून ठेवू शकतो. समजतंय? म्हणजे अशा पद्धतीने आपण रिसीट पाहिजे तर आपण सेव्ह करायला पाहिजे तर सेव्ह करू शकतो. समजेल एवढं? जमेल? लाईट बिल कसं पे करायचं असेल ते करणार असेल. आता हे व्हिडिओ एकदा बघून तुम्हाला लगेच कळून जाईल, नाही आलं तर व्हिडिओ 4-5 वेळा रिपीट रिपीट पाहायचे आहेत, नंतर आपण ते सर्व एंट्री ऑनलाईन वगैरे पेमेंट करू शकतो. समजेल एवढं? करा एवढी प्रॅक्टिस.